नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आणखीन पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करायला खूप अवघड जात आहे, अडचणी येत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार खूप सोप्या पद्धतीमध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपली सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मग पहिलं उदाहरण आपण बेरजेचं पाहूया. तर पहा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, बेरीज नेहमी कुठल्या साईडनं सुरू करतात, ह्या साईडनं, म्हणजे पहिल्यांदा या दोघांची बेरीज करायची असते. तर इथं 4 आहे, इथं 8 आहे, तर या 4मध्ये हे 8 मिसळायचं असतं. तर पहा, अगोदर 8 रेषा ओढायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 रेषा ओढल्या आपण. आता 4च्या पुढं एवढ्या रेषा, या ज्या 8 रेषा आहेत तेवढ्या सगळ्या आपण उजळणी म्हणायच्या आहे. तर कसं करायचं ते आता 4 5 6 7 8 9 10 11 12. तर पहा, आपण हे काय केलं, आता 4 मध्ये हे 8 मिसळले. मग 8 मिसळल्यानंतर किती आला आहे आपल्याकडे, 12 आला आहे. तर आता या 12 2 अंकी संख्या आली आहे. मग आता यात आपण याच काय करायचं असतं, हे जे डाव्या साईडचं असतं 1, हा असतो आपला हातचा, जो आपण पुढच्या संख्येवर देत असतो. आणि आपण जेव्हा पुढच्या संख्या मिसळत असतो तेव्हा तो हातचा आपल्याला त्या संख्येत मिसळायचा असतो. आणि हे जे 2 आहे ते आपण खाली उत्तरामध्ये घेतो. समजलं? आता पहा, आता या 3 मध्ये पहिल्यांदा तर हे हातच्याचं एक मिसळा किती झालं, 4. आणि आता या 4 मध्ये 9 मिसळायचे आहेत. तर पहा, इथं 8 रेषा ओढल्या होत्या, आणखीन एक ओढली की तर 9 होते. आता या 4च्या पुढं 9 रेषा मोजल्या की आपण त्यामध्ये काय केलं, 4 मध्ये 9 मिसळले. तर पहा, 4 5 6 7 8 9 10 11 12 13. आता आला आपल्याकडे 13. तर या साईडचं असतं ते आपण खाली लिहित असतो आणि हा जो असतो तो आपला हातचा असतो, तो आपण पुढच्या संख्येच्या डोक्यावर लिहित असतो. आता पहा, या 2 मध्ये हे एक मिसळलं किती होतं, 3 होतं. आता 3 मध्ये हे 8 मिसळायचे. आता इथं 9 रेषा आपण एक वाढवली होती, मग ही एक रेषा सोडून ह्या 8 रेषा मिसळायच्या आहेत त्या 3 मध्ये. 3 4 5 6 7 8 9 10 11. आता आपल्याकडे 11 आलं, मग एक हातचा एक हिथं आलं आणि एक आपला हातचा आला, पुढच्या संख्येवर आपण तो दिला. आता या 4 मध्ये हे एक मिसळायचं आहे, तर 4 अधिक 1 किती होतं, 5 होतं. आणि या 5 मध्ये आता 7 मिसळायचं आहे. आता इथं 7 रेषा किती आहेत मेजा, 1 2 3 4 5 6 7. ह्या 2 रेषा आपण कट केल्या. तर आता या 5च्या पुढं 7 रेषा एवढे उजळणी म्हणली की आपलं उत्तर येतं. तर पहा, हे 4 अधिक 1 5, पुन्हा हे 7 रेषा मेजा, 5च्या पुढं 7 एवढ्या 7 रेषापर्यंत उजळणी म्हणायची आहे. 5 6 7 8 9 10 11 12. आता पहा, 12ला आपला उत्तरात आलं 2 आणि हातचा आला 1. तर पहा, आता या 5 मध्ये हे 6 मिसळायचं, 1 मिसळायचं, मग किती होईल 6. आणि हे 3 मिसळल्यानंतर किती होईल 6 7 8 9.
उत्तर काय आलं आपलं? 92,132. आता वजाबाकीमध्ये पण आपल्याला सेम हेच करायचं आहे, फक्त आपल्याला आता इथं उजळणी कमी करायची, म्हणजे त्या 4मधून आता 2 घालवायचं आहे. आपण आता वजाबाकीचं उदाहरण पाहूया. 4मधून 2 घालवायचं आहे, मग आता आपण काय करायचं, 4 रेषा ओढायच्या आहेत. 1 2 3 4, या 4 रेषा ओढल्या. आता यामधल्या 4मधून 2 घालवायचं आहे, म्हणजे यामधल्या 2 रेषा कट करायच्या, 1 आणि 2. ह्या रेषा आपण कट केल्या, किती रेषा उरल्या? 1 आणि 2, म्हणजे 4मधून 2 गेले किती उरतं? 2. तसंच आता 3मधून 4 जातं का? नाही, कारण 3 ही संख्या 4पेक्षा काय आहे? लहान आहे. मग काय करायचं आता, काय करायचं मग इकडचा हातचा इकडं घ्यायचा, म्हणजे इथं काय होईल, इकडचं 1 इथं घेतल्यानंतर इथं राहील 4 आणि इकडं काय होणार, तर पहा इकडचा हातचा इकडं घेतल्यानंतर इथं 3 अधिक 1 4 असं करायचंय का? नाही, तर आपण इकडचा हातचा इकडं घेतल्यानंतर या संख्येच्या पुढं लिहायचा, म्हणजे 1 घ्यायचं कधी पण आणि ते या संख्येच्या पुढे लिहायचं. आता 1 घेतल्यानंतर ह्या संख्येच्या पुढे लिहिल्यावर तर किती संख्या झाली? 13 संख्या झाली की नाही. आता या 13मधून 4 घालायचं. पहा गणितात मी तुम्हाला समजण्यासाठी 1 लिहिलंय, पण असं 1 लिहायचंय का? नाही, फक्त तुम्ही ते मनातल्या मनात 13 हे मानायचं आहे. मग आता या 13मधून 4 गेलं, किती राहतं? एक 13 रेषा ओढा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. आता या 13मधून किती घालवायचे? 4. तर आपण 4 रेषा कट करायच्या, 1 2 3 4. आता या 4 रेषा आपण कट केल्या, किती राहिले? 1 2 3 4 5 6 7 8 9. तर आपली वजाबाकी आली या दोघाची 9. आता पहा इकडचे 1 इकडे गेल्यामुळे इथं किती राहिले आहे? 4 राहिलं आहे. मग आता 4मधून 6 जातं का? नाही. मग आता इकडचा हातचा इकडे घेतल्यानंतर या 4च्या पुढे 1 लिहिल्यानंतर किती होतं? 14. आता 14मधून 6 घालवायचं, तर 14 रेषा ओढा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. आता 14मधून किती घालवायच्यात आहेत रेषा? 6. 1 2 3 4 5 6. आता या 6 रेषा कट केल्या, किती राहिलं? 1 2 3 4 5 6 7 8. तर 14मधून 6 गेले, किती राहिलं? 8. आता पहा इकडचा हातचा आपण इकडे घेतला होता, म्हणजे इथे किती राहिलं आहे? 7. म्हणजे 7मधून 7 गेले किती राहतं? 0. आता 9मधून 6 गेले, पहा 6च्या पुढे 9 पर्यंत आपण उजळणी म्हणून पण वजाबाकी करू शकतो, म्हणजे किती? 6च्या पुढे 9, 6 7 8 9, म्हणजे किती बोटं झाले? 1 2 3. तर 9मधून 6 गेल्यानंतर किती उरतं? 3. आपली वजाबाकी काय आली? 30,892, 30,892 आपली वजाबाकी आली. समजली का तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी कशी करायची? खूप सोपं आहे, फक्त थोडंसं तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, कसं काय कुठं हातचा वगैरे काय सगळं मी जे सांगत आहे ते लक्ष देऊन ऐकायचं आहे आणि ते लक्षात ठेवायचं आहे.
आता आपण करायचा आहे गुणाकार. तर 4 अंकी संख्येचा गुणाकार आहे हा. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिलंच एकांकी, दोन अंकी, तीन अंकी संख्येचा गुणाकार शिकला आहे, ज्यामध्ये आपण 10-10 उदाहरण घेतले आहेत. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार भागाकार याची आपण सेपरेट व्हिडिओ टाकली आहे, 2 एकांकी, 2 अंकी, 3 अंकी असं. तर ती व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे त्यामध्ये मधील 10-10 उदाहरणे तुम्ही जर केलीत, सोडवलीत, पाहिलीत, ऐकलीत तर तुम्हाला खूप सारं सराव होणार आहे आणि तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करायला काहीच अडचण राहणार नाही. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या चॅनलमध्ये जाऊन प्लेलिस्टचं सेक्शन काढायचं आहे, ज्यामध्ये सुरुवातीपासून बेसिक गणित अशी एक प्लेलिस्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, वर्ग, वर्गमूळ, वर्गमूळ काढणे, घन, घनमूळ सर्व काही मी शिकवलेलं आहे. तर चिन्हांची ओळख, सर्व सर्व खूप बेसिक गणित जे काही असतं ते सगळं आहे. पायथागोरस सिद्धांत जे काही तुम्हाला शिकायचं आहे ते त्या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. तर ती प्लेलिस्ट नक्की पहा, तुम्हाला खूप कामाला येणार आहे. तर आपण आता गुणाकार करायला सुरुवात करूया. तर पहा, पहिल्यांदा या साईडनं तुम्हाला गुणाकार करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे काय करायचं आहे, या 4ने या चार संख्येला गुणायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, या 4चा पाढा पहिल्यांदा 3पर्यंत म्हणायचा आहे. तर पहा, तुम्हाला पाढे पाठ आहेत की नाही, तर तुम्हाला आता 300पर्यंत पाढे पाठ करायला पाहिजेत. मग तुम्हाला बेरीज गुणाकार आणि भागाकार येणार आहे. तर पहा, आता या 4चा पाढा 3पर्यंत म्हणायचा आहे, किंवा तुम्हाला 4चा पाढा येत नसेल तर 3चा 4पर्यंत म्हणू शकता, कारण उत्तर तेच येतं. तर पहा, आपण आता 4चा पाढा 3पर्यंत म्हणू. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, किती आलं 12. मग आता हे 12चं उजव्या साईडचा आपण खाली घेत असतो आणि हा जो असतो तो आपला हातचा असतो, तो वरी लिहिला. तर आता 4चा पाढा 4पर्यंत म्हणायचा आहे. 4 इंचोक 16 आणि 1 17, 17ला किती राहतं 7. आता हातचा किती आला 1. आता 4चा पाढा 3पर्यंत, 4 त्रिक 12 आणि 1 13, 13ला 3, हातचा आला 1. आता 4चा पाढा 6पर्यंत किंवा 6चा 4पर्यंत म्हणलं तर उत्तर तेच येतं. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24 आणि 1 25. हे झालं 4ने या सर्वांना गुणून. आता 5ने या सर्वांना गुणायचं, पण त्या अगोदर आपण काय करत असतो, इथं एक 0 घेत असतो आणि मग ह्या 5चा गुणाकार सुरू करत असतो. 5 त्रिक 15, 15ला 5, हातचा आला 1. पहा, आता 5ने 3ला गुणले, मग हातचा कुठे येणार, 4वरच येणार की नाही. पहा, मग आता 5ने 4ला गुणायचं, 5 चौक 20 आणि हातचे 1 21. मग हातच्या आपल्या उत्तरात 1 आलं आणि हातचे किती आले, 2 आले. तर 5 त्रिक 15, 16 17, 17ला 7, हातचे आले 1. तर 5चा पाढा आता 6पर्यंत, 5 5 25, 5 सक 30 आणि हातचे 1 31.
आता पहा पुढच्या ह्या 2ने गुणाचं म्हणल्यावर आता किती शून्य वाढतील? आता तिसऱ्या स्टेपमध्ये 2 शून्य वाढतात. आता पुन्हा नंतर तिसऱ्या स्टेपमध्ये किती वाढतात? सॉरी, तिसऱ्या स्टेपमध्ये 2 शून्य वाढतात आणि चौथ्यामध्ये 3 शून्य वाढतात. ते आपण पुढे पाहूया. तर पहा पहिल्यांदा एक पण शून्य द्यायचं नसतं. पहिल्या संख्येनं गुणताना, दुसऱ्या संख्येनं गुणताना, 5ने गुणताना 1 शून्य दिलं आणि तिसऱ्या संख्येने गुणताना 2 शून्य द्यायचे आहेत. तर चला आता 2ने गुणाकार करूया. 2ने 3ला गुणायचं, बेग बे दोन चार बेत्रिक 6. आता या 2ने 4ला गुणायचं, बेग बे दोन चार बेत्रिक 6 बे चोक 8. आता या 2ने 3ला गुणायचं, बेग बे दोन चार बेत्रिक 6. आता या 2ने या 6ला गुणायचं किंवा 6चा पाडा 2 पर्यंत म्हणायचं, 6 1 6 2 12. आता 1 2 3. आता चौथ्या स्टेपमध्ये किती शून्य येतात? 3. पहा हे जे अंक आहेत एकाखाली एक लिहायचे आहेत, कारण आपल्याला नंतर याची बेरीज करायची आहे. तर पहा आता किती 2ने गुणला, आता 3ने गुणायचं आहे. 3चा पाडा 3 पर्यंत, 3 त्रिक 9, 3चा पाडा 4 पर्यंत, 3 चौक 12, 12ला 2, हातचा आला 1. पहा इथं 3ने 4ला गुणले, लक्ष देऊन आपण 4च्या पुढच्या संख्येवर हातचा द्यायचा आहे. 3चा पाडा 3 पर्यंत, 3 त्रिक 9, हातचे 1 10, 10ला 0, हातचा आला 1. आता 3चा पाडा 6 पर्यंत किंवा 6चा 3 पर्यंत म्हणा, तेच येतं. 6 1 6 6 2 12 6 त्रिक 18 अधिक हातचे 1 19. आता या सगळ्याचे आपल्याला काय करायचे आहे, तर याची आपल्याला बेरीज करायची आहे. तर पहा 0 0 0 अधिक 0 अधिक 0 काय होतं? 0. 5 अधिक 0 अधिक 0 किती राहत होतं? 5. 6 अधिक 1 7. आता पहा 7 अधिक 8 किती होतं? बोटावर मेजूया. 7च्या पुढं 8 बोटं मेजूया. 7 8 9 10 11 12 13 14 15. आता पहा 15च्या पुढं 9, 15 16 17 18 19 20 21 22 23 24. 24ला किती आलं? 4. हातचे आले 2. तर पहा 2 अधिक 2 4 अधिक 6 10 अधिक 1 11, 11ला 1, हातचा आला 1. 3 अधिक 2 5 अधिक हातचे 1 6, 9 अधिक 1 10, 10ला 0, हातचा आला 1 आणि 1 अधिक 1 2. तर आपला गुणाकार आलेला आहे. हे आपण इथं रेष ओढल्यामुळं आपला आपण बेरीज करायला चुकलो आहोत थोडं, कारण हे आपण अंक घ्यायचं विसरलो आहोत. हे चुकून मी रेष ओढली होती. तर पहा हे पण विसरायचं आहे. तर पहा हे आपली बेरीज चुकले. 2 आणि अधिक हे 3 0 किती येतं? 2. आणि 7 अधिक 5 किती येतं? 5. 6 7 8 9 10 11 12, 12ला 2, हातचे किती आले? 1. आता 3 अधिक 1 4 आणि हे 6 10, 10 आणि 1 11, 11ला 1, हातचा आला 1. 9 अधिक 1 10 अधिक 8 18 अधिक 7 18 19 20 21 22 23 24 25 अधिक 5 30, 30ला 0, हातचे आले 3. 3 अधिक 2 5 अधिक 6 11 आणि हातचे आणि हे 1 12 आणि 2 13 14, 14ला 4, हातचे आले 1. तर पहा हे 3 अधिक 2 5 आणि हे 1 6. 9 अधिक 1 10, 10ला 0, हातचा आला 1 अधिक 1 अधिक 1 2. तर आता आपला गुणाकार हा बरोबर आलेला आहे. तर गुणाकार आलेला आहे, आपण कोमा देऊन घेऊ. 3 शून्यानंतर नंतर 2 संख्येनंतर नंतर 2 संख्येनंतर, तर 2,06,40,122 एवढा आपला गुणाकार आलेला आहे. आता आपण भागाकार पाहूया. तर आता आपल्याला भागाकार करण्यासाठी इथं आपण 93चा पाढा तयार केलेला आहे. तर पहा 56 ही संख्या 93 पेक्षा लहान आहे. मग काय करायचं आहे, आपण पुढची संख्या घ्यायची आहे, ती कोणती? 8. तर 568 93च्या पाड्यात आहे का पाहायचं आहे. पहा इथं 568 दिसत आहे का? नाही. तर 568 पेक्षा कोणती संख्या लहान आहे? 558 ही संख्या 93च्या पाड्यात 568 पेक्षा लहान आणि हिच्या जवळची आहे. मग त्या कितव्यांदा आहे? 1 2 3 4 5 6, सहाव्यांदा आहे. मग 6चा भाग जातो आणि इथं किती येतं वजाबाकी करण्यासाठी? 558. मग आता या दोघांची वजाबाकी केली, 8 मधून 8 गेले किती राहिले? 0. 6 मधून 5 गेले किती राहिलं? 1 आणि 5 मधून 5 गेले 0. आता पहा पुढची संख्या खाली घेतली 105. तर 105 ही संख्या आहे का? नाही. मग कितीचा भाग जातो? 1चा भाग जातो, कारण दुसऱ्यांदा 186 हे 105 पेक्षा मोठा आहे. मग कितीचा भाग गेला? 93 1 93चा. मग आता इथं वजाबाकी केली, 5 मधून 3 गेले 2 राहिले, 10 मधून 9 गेलं 1 राहिलं. आता पुढची संख्या खाली घेतली आपण, किती राहिलं? 121 आलं. तर 121 ही संख्या आहे का? नाही. डबल पहिल्यांदा पहिलाचा एकचाच भाग जातो. तर 93 1 93, 1 मधून 1 गेलं 0 राहिलं आणि 12 मधून 9 गेले 9, 10 11 12 3 राहिले. तर आपली बाकी आली 30 आणि भागाकार आला 611. तर आज आपण पाहिलं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशी सर्व सोप्या पद्धतीमध्ये गणित शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपल्या हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.